नमस्कार मंडळी, मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati संभाजीनगर. दर सोमवारी आपण हवामानाचा अंदाज देत असतो. अस्थिर वातावरण असेल तर त्या सोमवारी, मग हिवाळ्यात असो उन्हाळ्यात असो, पण पावसाळ्यामध्ये तर दर सोमवारी आपण हवामानाचा अंदाज देतो. त्या आठवड्यामध्ये वातावरण कसं राहील, पावसाची शक्यता आहे का, तापमानामध्ये काय बदल होतील, हा हवामानाबद्दल. आणि सोमवारी आपण लाईव्ह घेतो ते कृषी सल्ल्याबद्दल. आता पेरणीपूर्वीची तयारी याचे वेगवेगळे लाईव्हचे विषय चालू आहे. त्यामध्ये आज दिनांक 6 मेचा विषय आहे जीवाणूंबद्दल माहिती. जीवाणूंबद्दल बरेच संभ्रम शेतकऱ्यांच्या मनात आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण आज संध्याकाळी 7 वाजता व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या लाईव्हवर आपण देणार आहोत. तर इथून पुढे सुद्धा जे आपले महत्त्वाचे पिकं आहेत, सोयाबीन आहे, कापूस आहे, तूर आहे, त्या पिकातले जे तांत्रिक माहिती आहे ती दर सोमवारी तुम्हाला मिळत राहील. आता आपण हवामानाबद्दल जर पाहिलं तर या आठवड्यात पुन्हा वातावरणामध्ये अस्थिरता येत आहे. या आठवड्यामध्ये म्हणजे किमान आपण जर पाहिलं तर साधारणतः 11-12 मेपर्यंत, 11 मे किंवा 12 मेपर्यंत अंदाज आपल्याकडे आलेला आहे. 13 मेपासून पुढचा अंदाज आपल्याकडे नाही, पण हे 7-8 दिवस जे आहे ते अस्थिर वातावरण होईल. त्यामुळं ढगाळ हवामान काही ठिकाणी राहू शकतं. ढगाळ हवामान राहिल्यामुळं तापमानामध्ये थोडीशी घट होईल आणि महाराष्ट्रामध्ये जर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण, मुंबई जर सोडलं तर इतर ठिकाणी वादळी पावसाची विखुरलेल्या स्वरूपातल्या वादळी पावसाची शक्यता आहे. तर आपण जर पाहिलं तर हे बघा, हा बुधवारपर्यंतचा म्हणजे 6, 7, 8 तारखेपर्यंत कुठे किती पाऊस पडेल याचा एक अंदाज आपल्याला इथं दिलेला आहे. आपण जर पूर्व विदर्भातनं सुरुवात केली तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नंतर पूर्व विदर्भातून नंतर पश्चिम विदर्भात अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, सोलापूरचा आपल्या कर्नाटकाकडचा भाग, बीडचा आपल्या धाराशिवकडचा भाग, साधारणतः इकडं जळगावमध्ये सुद्धा आणि संभाजीनगरचा काही भाग, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मुंबई जर सोडलं तर इतर सगळीकडे ढगाळ हवामान आणि काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे बुधवारपर्यंत. नंतर गुरुवार ते शनिवारपर्यंत जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये थोडीशी वाढ होते. गुरुवार ते शनिवारपर्यंतच्या पावसाच्या प्रमाणामध्ये वादळी पावसामध्ये वाढ होऊ शकते. इथे पूर्व विदर्भात ही जास्त शक्यता आहे, त्यात गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्ध्याचा सुद्धा भाग इथे थोडंसं डार्क दिसतंय, म्हणजे इथे शक्यता जास्त आहे.
नंतर पश्चिम विदर्भ, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि परत तसंच तुमचं हिंगोली, परभणीचा काही भाग, बीडचा काही भाग, धाराशिवचा काही भाग, लातूर, नांदेड इथे सुद्धा म्हणजे बुधवारपर्यंतपेक्षा गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारमध्ये पावसाची तीव्रता थोडीशी वाढू शकते. म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये जे कोरडं हवामान होतं, तापमानात खूप वाढ होती, तर ते बदलून वातावरण अस्थिर झाल्यामुळं ढगाळ हवामान आणि काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. शक्यतोवर हा वादळी पाऊस दुपारनंतरचा असतो, त्यामुळे दुपारपर्यंत एखाद्या वेळेस कोरडं हवामान राहून दुपारनंतर काही ठिकाणी पाऊस पडू शकतो. वादळी पावसाबद्दल निश्चित याच ठिकाणी पडेल असं सांगणं हे कोणालाही शक्य नसतं. त्यामुळे एवढ्या भागामध्ये स्कॅटर्ड म्हणजे विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडू शकतो. तर मंडळी, हा आपला या आठवड्याचा हवामान अंदाज आहे. आपण जो दीर्घकालीन पावसाळ्याचा अंदाज दिलेला आहे, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे. मागच्या आठवड्यात सुद्धा पाऊस पडला होता, म्हणजे त्याच्या मागच्या आठवड्यात, परत आता सुद्धा पाऊस आहे. तर पावसाळा हा कमी होईल का, उन्हाळ्यात पाऊस पडल्यामुळं पावसात घट होईल का? तर आपल्या हवामान तज्ज्ञाच्या सांगण्यानुसार किंवा यावर्षी पावसाळा हा सामान्य राहील किंवा सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो. त्यामुळं या वातावरणाचा पावसाळ्यावर फारसा परिणाम होणार नाही. धन्यवाद.